आदर्श नागरी पतसंस्था, आदर्श नागरी महिला bank, Ajanta urban, Dnyanoba urban, Asha investment, Yashaswini, Krishnai, Navrang, Aadhaar, Radhai पतसंस्था आणि मलकापूर या सर्व पतसंस्था आणि बँकांच्या घोटाळ्यांमध्ये अनेक ठेवीदारांचे पैसे बुडाले आहेत. या बँकांच्या संचालक मंडळांवरती कठोर कारवाई करून सर्व ठेवी परत मिळाव्या या मागण्यांसाठी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वामध्ये विभागीय आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. याविषयी आज पत्रकार परिषद घेऊन माहिती देखील देण्यात आली आहे.
येणाऱ्या अ, सोमवार दिनांक तीस जानेवारी, सॉरी, मंगळवार दिनांक तीस जानेवारी सकाळी अकरा वाजता अ, विभागीय आयुक्त कार्यालय येथे अ, औरंगाबाद जिल्ह्यातील अ, ज्या ज्या काही अ, पतसंस्था, बँका या बुडालेल्या आहेत त्यांच्या ठेवीदाराच्या वतीने एक भव्य दिव्य निदर्शने खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या नेतृत्वाखाली होणार आहेत. मी आपल्यामार्फतच अ, सर्व ठेवीदारांना विनंती करतो की आपण येणाऱ्या तीस तारखेला मंगळवारी सकाळी अकरा वाजता विभागीय आयुक्त कार्यालय येथे उपस्थित राहावे. इथे आता शहरातील सर्वच बँका घेतलेल्या आपण जिल्ह्यातलेच जेवढ्या पण बुडत होत्या त्या, आणि आपण अ, लोकांना आवाहन केलेलं आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या, कारण आपण जोपर्यंत संख्या दाखवणार नाही तोपर्यंत शासनाला आपली अ, नोंद होणार नाही. म्हणून आपण सगळ्यांनाच आवाहन करतोय की आपण या म्हणून.
नमस्कार, जय हिंद. मी चरणसिंग सोळुंके, माजी सैनिक, ज्ञानोबा पतसंस्थाचा ठेवीदार आहे. मी आपल्या चॅनलद्वारे हीच मागणी करत आहे की ज्ञानोबा पतसंस्थावर आजपर्यंत कोणतीही कारवाई व्यवस्थित कायदेशीररित्या झालेली नाही. तरी मी तुम्हाला सर्वांना ठेवीदारांना विनंती करत आहे की येणाऱ्या तीस तारखेला विभागीय आयुक्त कार्यालयासमोर विभागीय आयुक्त कार्यालयासमोर खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करणार आहे व आपल्या ज्या मागण्या आहे त्या आपण तिथं मांडणार आहे. तर सर्वांना विनंती करतो आहे की आपण सर्वांनी तीस तारखेला माजी सैनिक ठेवीदार जे पण आहे त्यांनी अकरा वाजता तिथं हजर राहावे व जास्तीत जास्त संख्येने आपले यावे तिथं. धन्यवाद.
मी दिलीप साळवे, ज्ञानोबा अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीचा ठेवीदार. आमचे ठेवी ठेवीदार पूर्ण टोटल सव्वीसशे आहे आणि आमचा पूर्ण पैसा घेऊन अ, मनोज चंदनशिवे फरार झालेला आहे. त्याच्यावर डी डी आर ऑफिसनं कारवाई केलेली नाही. आता आम्ही तीस जानेवारी सकाळी अकरा वाजता विभागीय आयुक्त कार्यालय येथे भव्यदिव्य मोर्चा काढणार आहे. त्या मोर्चाचं नेतृत्व खासदार इम्तियाज जलील साहेब करणार आहेत आणि सर्व वर I am P कोडद्वारे गुन्हा दाखल करण्यात यावा आणि अ, त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त व्हाव्या सरकार दरबारी आणि आमचा पैसा आम्हाला वापस मिळण्यात यावं, ही आम्ही गव्हर्मेंटला भारताला करतो. धन्यवाद.